एक ब्रेकिंग न्यूज या संदर्भातली समोर येते. मराठा आंदोलक sharad pawar यांच्या भेटीला गेल्या असल्याचं कळतंय. आपण पाहतोय मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर आता वातावरण चांगलंच तापलंय.
आणि आज आम्ही तुम्ही त्यांना म्हणणार आहे की जर तुम्हाला इथून पुढे मराठा समाजाचे मतं पाहिजे असतील तर मराठा समाजाला ओबीसी मध्ये तुम्हाला आरक्षण दिलं पाहिजे. आज मराठ्याचा वाघ Manoj Jarange Patil रक्ताचं पाणी करून उपोषण करतायत, परंतु त्यांचं उपोषण तोडण्याचं त्यांना बदनाम करण्याचं कटकारस्थान महाराष्ट्रात केलं जाते. मागच्या लोकसभा इलेक्शनमध्ये राष्ट्रवादीला याचा फायदा झालेला आहे पवार साहेबांना मराठा समाजाचा, तर त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
हे वातावरण आता अधिकच तापलेलं आहे. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर sharad pawar यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे अशी या मराठा आंदोलकांची मागणी आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता sharad pawar काय भूमिका स्पष्ट करतात तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण मराठ्यांना जर आरक्षण दिलं तर ओबीसी आक्रमक होत आहेत, त्यामुळे ओबीसी विरुद्ध मराठा असा हा वाद सध्या महाराष्ट्रामध्ये पेटलाय. एक ब्रेकिंग न्यूज या संदर्भातली समोर येते. मराठा आंदोलक sharad pawar यांच्या भेटीला गेल्या असल्याचं कळतंय. आपण पाहतोय मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर आता वातावरण चांगलंच तापलंय.
आणि आज आम्ही तुम्ही त्यांना म्हणणार आहे की जर तुम्हाला इथून पुढे मराठा समाजाचे मतं पाहिजे असतील तर मराठा समाजाला ओबीसी मध्ये तुम्हाला आरक्षण दिलं पाहिजे. आज मराठ्याचा वाघ Manoj Jarange Patil रक्ताचं पाणी करून उपोषण करतायत, परंतु त्यांचं उपोषण तोडण्याचं त्यांना बदनाम करण्याचं कटकारस्थान महाराष्ट्रात केलं जाते. मागच्या लोकसभा इलेक्शनमध्ये राष्ट्रवादीला याचा फायदा झालेला आहे पवार साहेबांना मराठा समाजाचा, तर त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
हे वातावरण आता अधिकच तापलेलं आहे. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर sharad pawar यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे अशी या मराठा आंदोलकांची मागणी आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता sharad pawar काय भूमिका स्पष्ट करतात तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण मराठ्यांना जर आरक्षण दिलं तर ओबीसी आक्रमक होत आहेत, त्यामुळे ओबीसी विरुद्ध मराठा असा हा वाद सध्या महाराष्ट्रामध्ये पेटलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.